अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक बारा स्वामी विवेकानंद बेलपुरा परिसरात भाजपाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी येथे जाहीर सभा घेत भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ नागरिकांशी संवाद साधला. या सभेत प्रभागाच्या विकासासाठी थेट पाच कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून शनिवारी प्रभाग क्रमांक बारा स्वामी विवेकानंद बेलपुरा परिसरात भाजपाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. राज्याचे महसूल मंत्री व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर सभा घेत भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ नागरिकांशी संवाद साधला. या सभेत प्रभागाच्या विकासासाठी थेट पाच कोटी रुपयांच्या घोषणा करण्यात आल्या. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारा स्वामी विवेकानंद बेलपुरा येथे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार राधा कुरील, योजना राजेंद्र मेटे, स्मिता दिनेश सूर्यवंशी व बंडू उर्फ प्रदीप हिवसे यांच्या प्रचारार्थ शनिवारी भव्य जाहीर सभा घेण्यात आली. अहिल्याबाई मंगल कार्यालयासमोर झालेल्या या सभेत राज्याचे महसूल मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित राहून जनतेला संबोधित केले. यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले की जर या प्रभागातून सर्व भाजपा उमेदवार कमळाच्या चिन्हावर निवडून आले तर प्रभागाच्या विकासासाठी पाच कोटी रुपयांचा निधी दिला जाईल आणि विकास कामांसाठी कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही. केंद्र सरकारच्या एकशे चोवीस योजना तसेच राज्य सरकारच्या सर्व लोककल्याणकारी योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम भाजप सरकार करीत आहे. जनतेच्या सुरक्षिततेसह त्यांच्या मालमत्तेच्या रक्षणाची जबाबदारी ही सरकारचीच असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. अमरावतीचा महापौर भाजपाचाच असावा यासाठी सर्व भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केले. या सभेदरम्यान माजी नगरसेवक प्रदीप हिवसे यांनी प्रभागातील विकास कामांचा आढावा मांडला आणि जनतेने त्यांच्या कामाची पावती देण्याचा विश्वास व्यक्त केला. याचवेळी बंडू उर्फ प्रदीप हिवसे यांनी संत गजानन महाराज मंदिराच्या विकासासाठी पन्नास लाख रुपयांच्या निधीची मागणी केली, जी मागणी मंचावरूनच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंजूर करण्याची घोषणा केली. दरम्यान बावनकुळे यांनी शनिवारी अमरावतीत चार जाहीर सभा घेतल्या असून येणाऱ्या बारा तारखेलाही अमरावती शहरातील विविध भागात त्यांच्या नेतृत्वाखाली सभा होणार असल्याची माहिती देण्यात आली.
सांगितलं असाल, या वर्षभरामध्ये आठ विमान चालू होत आहे. अमरावती इंदोर, अमरावती हैदराबाद, अमरावती पुणे या विमानतळाचा विकास करतो आहे. आणि एवढंच नाही, अमरावतीच्या मुला मुलींना पायलट करण्याकरता, अमरावतीच्या मुला मुलींना पायलट ट्रेनिंग घेण्याकरता आशिया खंडातलं देशातलं सर्वात चांगलं इन्स्टिट्यूट अमरावतीमध्ये होते आहे, अमरावतीमध्ये होते आहे. आमच्या गरीब माणसाचा मुलगा पायलट झाला पाहिजे, आमच्या गरीब माणसाचा अमरावतीचा मुलगा मुलगी या ठिकाणी पायलट झाली पाहिजे. याचं ट्रेनिंग सेंटर देशातलं सर्वात सुंदर ट्रेनिंग सेंटर, देशातलं सर्वात आधुनिक ट्रेनिंग सेंटर अमरावतीला होत आहे. I T park होत आहे, पित्रा पार्क होत आहे. या अमरावतीला आपण विकसित अमरावती करतो आहे. आज बघा, देवेंद्र इथं सरकार आहे आणि मला देवेंद्रजींनी विशेष बाब म्हणून पालकमंत्री म्हणून नेमलेला आहे. मी नागपूरचा पालकमंत्री म्हणून बघितलं असेल नागपूर तुम्ही, आम्ही देवेंद्रजी, नितीनजी, मी सर्व मिळून आम्ही नागपूरला जसं विकसित करतो आहे, अमरावतीलाही आम्ही विकसित करण्याचा संकल्प केला आहे. या चारही नगरसेवकाची जबाबदारी आहे. निवडून आल्यानंतर माननीय देवेंद्रजींनी या शहराचे भाचे आहे देवेंद्रजी, पंकज त्या ठिकाणी जे आपले पंकज भोयर बसलेले आहे ते जावई आहे, माननीय देवेंद्रजी भाचे आहे, पंकज जावई आहे आणि मी आज जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. बंधू भगिनींनो, या चारही नगरसेवकाची जबाबदारी आहे. देवेंद्र फडणवीसजींनी विकसित अमरावती दोन हजार सत्तेचाळीस जी योजना तयार केली आहे, या योजनेला मंजुरी देण्याकरता या चारही नगरसेवकाचं मत लागणार आहे. तुमचं मत या चार लोकांना, यांचं मत विकसित अमरावतीला. आणि म्हणून पंधरा तारखेची निवडणूक विकसित अमरावतीची आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार आहे, लाडकी बहीण योजना सुरू आहे. छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार आहे, लाडकी बहीण योजना चालू आहे. पण ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे, लाडकी बहीण योजना बंद केली आहे. या ठिकाणी कर्नाटकमध्ये बंद, ओरिसामध्ये बंद, पंजाबमध्ये बंद. ज्या ठिकाणी काँग्रेस पार्टी आहे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना बंद आहे. पण मी तुम्हाला वचन देतो आहे, माननीय देवेंद्रजींनी लाडक्या बहीण योजनेसोबत वीस हजार वीस हजार लखपती दीदी करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. अमरावतीमध्ये वीस हजार लखपती दीदी करण्याचा निर्णय आपण घेतो आहे.
स्वामी विवेकानंद प्रभाग बेलपुरा हा या प्रभागाचं नव्याने न- नाव आहे आणि या प्रभागामध्ये अ, म्हणजे विशेषतः अ, जनतेकरिता जो विषय आहे की शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहण्याच्या दृष्टिकोनातून आम आम्हाला जे उद्यानामध्ये चांगलं अत्याधुनिक असं जिम हवं आहे आणि गार्डन चांगलं हवं आहे. ज्या प्रशांतनगर स्वामी विवेकानंद नावाने हे उद्यान आहे, या प्रभागाचं नाव सुद्धा स्वामी विवेकानंद उद्यान, स्वामी विवेकानंद प्रभाग आहे. आणि या जनतेचं शारीरिक शारीरिक स्वास्थ्य चांगलं कसं राहील, या जनतेला रस्ते कसे चांगले राहील आणि नाल्या कशा चांगले राहील, अ, पथदिवे कसे चांगले राहील आणि या ठिकाणी शहरी आरोग्य केंद्र या भागामध्ये असावं अशी माझी मनोनिच्छा आहे. आणि सत्तेमध्ये असताना ह्या गोष्टी सहजतेने स- शक्य आहेत. मग असं आमचं एक मनोकामना आहे की भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या प- प्रभागातील या नागरिकांनी स- भरभरून म- मतांनी निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे या नागरिकांना.
अतिशय चांगल्या सभा झाल्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या.
हे
लोकांमध्ये जी ऊर्जा दिसली मला आजच्या आजच्या सभेमध्ये आणि आपले जे पालकमंत्री आहेत त्यांनी जे लोकांशी कनेक्ट केलं त्याच्यामुळे असं वाटू लागलं की अमरावतीमध्ये भाजपची एक हवा फैललेली आहे आणि ही हवेमुळे भाजपच्या आता सगळ्या सीटा जिंकणार आहे.
मोदी जोरदार महिलांनी टाळ्या होत्या. बरोबर सौ सुरेखा सामान्य टाळ्या होत्या. मकर क्रमांक पाच आणि त्यानंतर मकर क्रमांक सात वर आहे.
त्याच्यामुळे एक अतिशय सुंदर, एक अतिशय चांगल्या तरीकेची सभा, ज्याला आपण म्हणतो लोकांचा ज्यात अतिशय उत्साहाने लोकांनी ज्यात समावेश झाले अशा ह्या सभा झाल्या.
आपल्या सर्वांना क्रमांक उपस्थित उद्योगाला मकर क्रमांक सात या पत्रावर आपल्या सर्वांना मकर
या सभा एक चपराशीपुऱ्यात झाली, एक अरविंद लॉनला झाली, अ, एक अ, बापटवाडीला झाली आणि एक भाजी भाजी बाजार सभा. या चार जागेवर सभा झाल्या. चारही भागाच्या सभा अतिशय चांगल्या आणि अतिशय भव्य दिव्य झाल्या.
आदरणीय पालकमंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या अमरावतीत सात तारखेला चार सभा झाल्या. त्यानंतर बावनकुळे साहेब आठ तारखेला दसरा मैदानावर ऐतिहासिक संबोधित केलं आणि आज प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सात, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चौदा आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक बारा मध्ये नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या सभा झाल्या. आपण बघता आहात अभूतपूर्व प्रतिसाद, स्वयंस्फूर्तीनं या सभेसाठी लोक एकत्रित होत आहेत. भारतीय जनता पार्टीला मिळणारा हा प्रतिसाद निश्चितपणे मला असं वाटते की महापौर हा भारतीय जनता पार्टीचा स्वबळावर होईल, कोणाच्या मदतीशिवाय.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीत भाजपाकडून विकासाच्या मुद्द्यावर जोरदार प्रचार सुरू असून प्रभाग क्रमांक बारा मध्ये थेट निधी घोषणेमुळे राजकीय वातावरण अधिक तापले आहे. निवडणुकीत मतदार कोणाला संधी देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.